नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी अडीचशे ग्रॅम कारले घेतलेले आहे. त्याचे मी वरचे जे टोकं असतात ते आपण काढून टाकायचे आहे. पूर्ण हे साळायचं नाही आहे, फक्त टोकं टोकंच काढायचे. आणि खरं सांगायचं म्हणजे तर मी ही भाजी जेव्हा बनवली तेव्हा अजिबातच कडू लागलेली नाही आहे. तर अशा प्रकारे मी सर्व टोकं ते काढून घेतलेले आहे आणि एक कारल्याच्या दोन फोडी करून असे मध्ये थोडा कट मारून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ भरायचं आहे. तर मी ह्या प्रकारे सर्व कारल्यांमध्ये मीठ भरून घेतले आणि त्याच्यावरून अर्ध लिंबू असं पिळून घेतलेलं आहे. आता मी हे तीन तास ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर एक तास ठेवा. तर असं सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तीन तासांसाठी आता मी हे साईडला ठेवून देणार आहे. आता तीन तासांनंतर मी कुकरमध्ये याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. थोडं पाणी टाकून तीन शिट्ट्या करायच्या नाही आहे, ते जास्त शिजलं जातं. तर आता कुकर थंड होईपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे. त्याचे असे पातळ काप करून थोडं तेल आणि हळद टाकून ते खोबरं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्ही अशा प्रकारे तेल हळद टाकून खोबरं भाजलं, सर्वच मसाला आपल्याला असाच भाजायचा आहे. खूपच छान चवदार भाजी होते. तर आलं लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे मी, त्याही त्याच्यामध्ये भाजून घेतल्या आणि ते सर्व काढून घेतलं. आता मी इथे एक मोठा कांदा उभा असा कापून घेतलेला आहे. त्याच्यात पण मी थोडंसं तेल आणि हळद टाकून भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या प्रकारे एकदा काळ्या मसाल्याची कारल्याची भाजी बनवून बघा, तर तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवशाल, सर्वांनाच आवडेल. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं लसूण, मिरच्या हे आधी बारीक करून घेणार आहे आणि कांदा नंतर बारीक करणार आहे. पाणी न टाकताच मी हे कोरडा आधी वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि थोडीशी आपण इथे कोथिंबीर टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे, आपल्याला हा मसाला भरण्यासाठी लागतो आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. तर ह्या प्रकारे मसाला मी बनवलेला आहे. आता त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी आणि अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे कारले आपले थंड झालेले आहे. मी ते पहिलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आपल्याला कारल्यामधल्या त्या बिया पण काढून टाकायच्या आहे. तर या प्रकारे आता त्यात मसाला भरायचा आपल्याला. सर्व कारल्यांमध्ये अशाच प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे आणि थोडा मसाला उरलेला आहे तोही आपण नंतर वापरणार आहोत.
तर आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये कारले टाकणार आहोत, मसाले भरून ठेवलेले. हे हलक्या हातानेच आपल्याला परतायचं आहे. तर अशा प्रकारे आधी तेलात कारले प परतून घ्यायचे आहे. नंतर आपण मसाला पण टाकायचा आणि तो मसालाही हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तर त्याच्यावर आता आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. मसाला आपला व्यवस्थित परतला गेला की दोन मिनिटांमध्ये झाकण काढायचं. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला हा व्यवस्थित परतला गेलेला आहे. तर पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला आपल्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे. तर ह्या प्रकारे मी थोडं पाणी टाकून उकळी येऊ दिलेली आहे. खूपच छान कारल्याला तरी पण आलेले आहे आणि खूप छान दिसत आहे कारलं. तुम्ही नक्की बनवून बघा अशा प्रकारे, खूप छान लागतं. अजून आपली रेसिपी बाकी आहे, व्हिडिओ संपलेला नाही आहे. तर इथे मी अर्धा चमचा साखर पण टाकलेली आहे. ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर सुकी भाजी आवडत असेल, पाणी नाही टाकलं तरीही चालेल, किंवा पातळ लागत असेल तर थोडंसं अजून पाणी टाकायचं. तर एक दोन मिनटं उकळी आल्यानंतर आपण त्यात थोडी कोथिंबीर टाकू आणि एक ते दोन मिनटांनी गॅस बंद करायचा. आपली कारल्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.